काय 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 उठून सुटून तेच करीत बसायचं का Babdya? अरे नाही नाही, उठून सुटून तेच करायचं का? थांब थांब जरा 2 मिनटं, 2 मिनिट थांब. इथे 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 इथे, हां थांब, बस तिथे खाली बस, खाली बस, थांब जरा 2 मिनटं बस, खाली बस. टाइम टेबल असतो का नाही? नसतो. हां हो काय हो? उठून सुटून कधी पण बाहेर जायचं, खाली जायचं सारखंच. किती टाइम जायचं असतं खाली? आ तू जरा मनमानीच चालू आहे. काय मनमानी चालू आहे तुझी? गब्बस. दिवसातून 4-4 वेळा घेऊन जा तुला. हो काय हो? नाही थांब, जाऊ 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 जाऊ, आपण जाऊ जाऊ जाऊ, थोड्या वेळाने जाऊ आपण, जेवण वगैरे करून. हां जेवण करून जाऊ जाऊ जाऊ. हां Babdya जाऊ ना आता, काय तुला जाऊ म्हणल्या जाऊ की. अरे ते बघ ते बघ ते बघ ते बघ, उडी मारायची Babdya. अरे जाऊ बाळा, सारखं आपलं जायचं, खाली जायचं, फिरायला जायचं. किती वेळा जायचं तुला? हां काय आहो ते दबावात घेऊ नको मला तसलं, माझ्या नाही काढायचा राग. वा रे वा, काय? <laughs> Sorry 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 sorry, उगाच हसलो. बरं बरं ठीक आहे. हां मग जा, ते खा गोळ्या, गोळ्या खा जा, जायचं उगाच आपलं. <laughs> मला हसू येतंय तू नाटकं करतोय म्हणून. <laughs> ब्राउनी आली बघ तिथं. हो काय? हो हा काय?
अरे जाऊ बाबा, थोड्या वेळाने जाऊ पिल्या, जाऊ आपण. नेतो म्हणल्यावर नेतो, नेतो नेतो जाऊ जाऊ. हो हो, जाऊ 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 म्हटलं की जाऊ, जेवण झाल्यावर जाऊ. हो रे बाळा, जा तिथं बस, जा वर बस, बस तिथं, बस खाली. हा बस बस, अरे बस खाली. अरे कसलंय, सकाळी म्हणलं संध्याकाळी जाऊ तर लगेच झालं संध्याकाळी चालू आलं कीच. काय काय हा होय, हा जा उघड, तुझं तूच उघड आणि तूच जा. हा जा जा जा, उघड आहे, थांब, जाऊ. हा जाऊ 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 जाऊ, जेवण झाल्यावर जाऊ आपण, थोड्या वेळानं जाऊ. हा जाऊ, जेवण झाल्यावर चल. हा जाऊ म्हणलं नाही जाऊ. लक्षातच ठेवतंय. हो हो ठीक आहे. अरे हो बोलतोय ना. आता जायचे का? आताच जायचंय? हा कसं? अजून एकदा. <laughs> बरं ठीक आहे, जाऊ जाऊ.